नमस्कार. भावशेखर. भावशेखरचा आपला आजचा विषय टाटा एक विचार. टाटा एक विश्वास नावाचं माझे मित्र माधव जोशी यांचं एक पुस्तक आहे. त्याच्यावरनं हे शीर्षक सुचलं का मला माहिती नाही, परंतु असा एकही भारतीय नसेल ज्याला टाटा या उद्योग समूहाविषयी तो उद्योग समूह असून सुद्धा एक प्रकारचा विश्वास आहे, एक प्रकारची विश्वासार्हता आहे. खरं म्हणजे आपला स्वतःवर विश्वास नाही इतका आपला टाटा या समूहाच्या व्यावसायिक मूल्यांवरती विश्वास आहे. असे जी कारणं शोधायचा एक मला अलीकडच्या काळात छंद लागलाय. गेल्या वीस एक दिवसात टाटा समूहाच्या संबंधामध्ये किती पुस्तकं वाचली असतील याला काही गणती नाही. काही माझ्याकडे होती, काही नव्यानं मागवली, पण ही प्रक्रिया सुरू राहिली. आणि मग ही पुस्तकं वाचत असताना काही वेळेला त्या पुस्तकात असलेले, काही वेळेला त्या पुस्तकात नसलेले, पण आपल्या इतर काही कारणांमुळे माहिती असलेले असे विचार मनामध्ये घोणगावत राहिले. आणि मग म्हटलं ते एका व्हिडिओमध्ये शब्दबद्ध केले तर. आणि म्हणून आजचा भावशेखरचा विचार टाटा एक विचार. टाटा एक विचार असं सांगायची अनेक कारणं किंवा अनेक उदाहरणं आहेत. पण अलीकडच्या काळात मला टाटाकडे बघण्याचा एक विचार अशासाठी वाटला की बघा, अलीकडच्या निवडणुकांच्या काळामध्ये, हिंडेनबर्गच्या काळामध्ये किंवा इतर सगळ्याच काळामध्ये आपल्या देशातल्या मोठमोठ्या उद्योग समूहांची नको त्या संदर्भामध्ये नावं आणि उदाहरणं घेतली जात आहेत. मग कधीतरी अदानी आणि अंबानी अशी चर्चा होते, कधी हिंडेनबर्गमुळे आता हिंडेनबर्गमध्ये पुन्हा या दोघांची नावं येतात, मग यांनी या पक्षाला पैसे दिले का, ते त्याची गाडीची वाट पाहत होते का, वगैरे वगैरे पातळीवर अगदी आपल्या देशाच्या सर्वोच्च राजकीय नेत्यांच्या पातळीवरती या उद्योग समूहांची चर्चा केली जाते. आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की याच्यामध्ये यांच्या इतकाच उद्योगाच्या दृष्टिकोनातनं मोठा आणि महत्वाचा असलेला असूनही टाटा समूहाचा कधीही अशा पद्धतीनं उल्लेख होत नाही. अगदी हिंडेनबर्ग सारख्या नतद्रष्ट संस्थेलाची सुद्धा हिंमत होत नाही की ते टाटांविषयी असं काही लिहितील. कल्पना करा, आज जवळजवळ शंभर वर्षाचा इतिहास सांगणारा हा उद्योग समूह आहे, तरी सुद्धा आपली विश्वासार्हता तो इतक्या पातळीवरती टिकवून धरतो की त्याच्याविषयी काहीही बोलताना सुसंस्कृत आणि असंस्कृत अशी दोन्हीही माणसं हजार वेळा विचार करतील. आणि म्हणून भावशेखरचा त्यांचा हा पैलू म्हणून टाटा एक विचार असा विषय. खरं म्हणजे हा पैलू हाच एक खरं म्हणजे त्यातला मुद्दा आहे. असं भाग्य, असं गुडविल कोणाच्या नशिबाला येतं आणि हे गुडविल पिढ्यानपिढ्या टिकवलं जातं, हे महत्वाचं कारण आहे. थोडे मोठे मागे पुढे काही ना काहीतरी त्याच्यामध्येही घटनाक्रम झाले असतील. कधी या दिलीप पेंडसेसारखं प्रकरण झालं असेल, कधी सायरस मिस्त्रींना जावं लागलं असेल, कधी दरबारी सेठविषयी काही गडबड झाली असेल, कधी काही दुसऱ्या कंपन्यांबद्दल झाली असेल, पण एक टाटा समूह म्हणून किती वेगवेगळ्या पद्धतीचे विचार टाटा एक विचार म्हणून आपल्या मनामध्ये येतात. असा जेव्हा मी विचार करतो त्यावेळेला मला सगळ्यात पहिल्यांदा राहून राहून एक उदाहरण आठवतं. मी ज्या पद्धतीचे दर रविवारी किंवा एरवी सुद्धा paid investment online training session घेतो त्याच्यामध्ये हा मुद्दा मी वारंवार मांडतो, कारण यातनं तुमच्या गुडविलची नव्हे तर एकंदरीतच तुमच्या उद्योग समूहाच्या प्रतिमेची निर्मिती होत असते. टाटाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की अशा पद्धतीचं वर्तन हे केवळ ते इमेज बिल्डिंग म्हणून करत नाहीत, तो त्यांच्या व्यावसायिक वृत्तीचा एक अंगभूत भाग आहे. एखादी प्रतिक्षिप्त क्रिया व्हावी इतक्या सहजपणाने, आपण श्वास घ्यावा इतक्या सहजपणाने टाटा ग्रुप अशा पद्धतीचा विचार करतो, हे केवळ कौतुकास्पद नाही, गौरवास्पद आहे. साधं गणित घ्या ना, की आपल्याला सगळ्यांना माहितीये की टाटा मोटर्स ही आपल्या देशातली एक अग्रगण्य कंपनी आहे. मग तुम्ही कमर्शियल व्हेकलचा विचार केलात तरी आहे, तुम्ही पॅसेंजर व्हेकलचा विचार केलात तरी आहे, लष्कराला ज्या कंपन्या मोटर गाड्या पुरवतात त्या क्षेत्राचा विचार केला तरीही टाटा मोटर्स ही महत्वाची कंपनी आहे. आणि त्यातही जेव्हा करोनाच्या काळामध्ये आपल्या देशाच्या सरकारनं एक आर्थिक धोरण म्हणून आत्मनिर्भरची घोषणा केली आणि पुढे असं म्हटलं की अठरा हजार कोटी रुपयांच्या टेंडर पर्यंतची संपूर्ण टेंडर ही फक्त भारतीय कंपन्यांना देतील, मग त्या भारतीय कंपनीमध्ये विदेशी गुंतवणूक असली तरी चालेल, विदेशी तंत्रज्ञान असलं तरी चालेल, पण ऑर्डर भारतीय मालकाच्या कंपनीला मिळेल आणि त्या टेंडरचे पैसे भारतीय कंपनीच्या नावानेच चेकने दिले जातील. त्याच्यामध्ये टाटा मोटर सगळ्यात मोठं अग्रगण्य नाव होतं. अशा वेळेला पाकिस्तान सहित इतर अनेक देशांनी टाटा मोटर्सकडे त्यांच्या या वाढीव उत्पादनामुळे निर्यातीसाठी किंवा म्हणजे त्यांच्या आयातीसाठी टाटा मोटर्सच्या निर्यातीसाठी मागणी नोंदवली. भारत सरकारच्या बरोबरीनं अशा पद्धतीची वाहनं टाटा मोटर्सनं इतर देशांना जरूर पुरवली, पण जेव्हा पाकिस्तानची अशी मागणी आली त्यावेळेला मात्र आम्ही तुम्हाला हे गणित किंवा अशा पद्धतीचा माल पुरवठा करणार नाही असं त्यांनी अत्यंत मोकळेपणाने, अत्यंत उघडपणाने सांगितलं. कुठेही आकांड तांडव नाही, कुठेही त्या देशप्रेमाचं प्रदर्शन नाही, परंतु आपल्या भूमिकेशी अत्यंत स्पष्ट आणि स्वच्छ अशा पद्धतीचा टाटा एक विचार हे गणित आहे का? म्हणजे केवळ ते देशप्रेमाचा विचार अशा पद्धतीनंच करतात अशातला भाग नाही. काही काही वेळेला त्याला एक वेगळीही किनार असते, हे गणित नक्की, पण तो एक विचार असतो आणि तो आजच्या तीव्रतम व्यावसायिक स्पर्धेच्या काळामध्येही केला जातो, अशीही अनेक उदाहरणं आहेत की.
साधं गणित घ्या. टाटा समूहाची सर्व संचालक संस्था म्हणजे टाटा सन्स. त्या टाटा सन्सच्या अध्यक्षपदी काही वर्षांपूर्वी जेव्हा त्याच्या आधी टी सी एसचे चेअरमन असलेल्या एन चंद्रशेखर यांची नियुक्ती झाली, त्यावेळेला एन चंद्रशेखर हे टाटा समूहाशी किंवा टाटा कुटुंबाच्या बाहेरची पहिली व्यक्ती, कारण सायरस मिस्त्री ही यांना त्या स्वरूपात टाटा समूहाशी आणि टाटा कुटुंबाशी निगडीत होते. एन चंद्रशेखर पूर्णपणाने टी सी एसचे कर्मचारी म्हणून टाटा समूहाशी संबंधित होते, पण तरीही टाटा कुटुंबियांच्या बाहेरची पहिली नॉन पारशी व्यक्ती जी टाटा सन्सची प्रमुख झाली ती एन चंद्रशेखर आहे. पण अशा व्यक्तीला पूर्णपणाने मोकळं व्यावसायिक स्वातंत्र्य देणं हाही टाटा एक विचार आहे. आपल्याकडे अशा पद्धतीच्या अनेक वेगवेगळ्या व्यावसायिक कंपन्या आहेत. त्यातल्या त्यात पारशी दृष्टिकोन असणारी माणसं वेगळी असतात. पारशी दृष्टिकोन या विषयावर मी विशेष बोलणार नाही, कारण शेखर चौसष्ट या माझ्या याच युट्यूब मालिकेच्या आधीच्या मालिकेमध्ये अगदी त्याच्या शेवटच्या टप्प्यावरती पारशी दृष्टिकोनवरती मी एक स्वतंत्र व्हिडिओ केलाय, त्याची पुनरावृत्ती टाळतो. परंतु अशा एन चंद्रशेखर यांनी सुरुवातीलाच स्पष्ट केलं की जवळजवळ सव्वाशेहून जास्त कंपन्या टाटा समूहामध्ये आहेत. त्यातल्या काही बाजारामध्ये लिस्टेड आहेत, काही बाजारामध्ये लिस्टेड नाहीत. या सव्वाशेहून जास्त असलेल्या कंपन्यांमध्ये प्रत्येक कंपनीचे वेगवेगळे विभाग आहेत आणि त्या प्रत्येक विभागाची त्याची त्याची अशी एक ऍक्टिव्हिटी आहे. सगळेच नफ्यात चालतायत अशातला भाग नाही, पण नफ्यात चालतायत का तोट्यात चालताय हा एक निकष आहेच, नाही असं नाही. पण त्या निकषाच्या पलीकडे जात अनेक व्यवसाय आता असे आहेत की टाटा समूहातल्याच वेगवेगळ्या कंपन्या त्यांच्या वेगवेगळ्या भागांच्या माध्यमातून एकच ऍक्टिव्हिटी करतायत. आणि त्यामुळे एन चंद्रशेखर यांनी असं जाहीर केलं की येणाऱ्या काही वर्षांमध्ये असे जे एकाच प्रकारचे व्यवहार किंवा व्यवसाय टाटाच्या वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये विभागले गेले आहेत त्याचं कन्सॉलिडेशन केलं जाईल. अशा पद्धतीचा विचार भारतीय क्षेत्रामध्ये इतक्या व्यावसायिकपणाने आणि इतक्या पारदर्शकपणाने करणारी टाटा ही एक अपवादात्मक समूह आहे आणि म्हणून आजचा विचार टाटा एक विचार. आणि हे नुसतं बोलण्यावर थांबलं नाही. काळाच्या ओघामध्ये आपण असं पाहिलं की टाटा समूहामध्ये जो स्टील उद्योग वेगवेगळ्या ठिकाणी होता अशा नऊ कंपन्या होत्या. या नऊ कंपन्यांचं एकत्रीकरण या काळामध्ये पार पडलं. आपण असं पाहिलं की ज्याला आपण कंझ्युमर गुड्स, ग्राहकोपयोगी वस्तू असं म्हणतो, त्या ग्राहकोपयोगी वस्तूंमध्ये सुद्धा वेगवेगळे ग्रुप होते. कधी टाटा कॉफी असेल, कधी टाटा ग्लोबल ब्युरेज असेल, कधी टाटा ट्रेंट असेल, कधी टाटा कन्झ्युमर्स असेल. या सगळ्यांच्या दृष्टिकोनातनं विचार करताना असं लक्षात यायला लागलं की गेल्या काही वर्षांमध्ये याचंही कन्सॉलिडेशन होत आहे.
हॉटेल इंडस्ट्रीमध्ये सुद्धा टाटामध्ये इंडियन हॉटेल्स आपल्या लोकप्रिय भाषेत ताज आहे, परंतु जसजसं इंडियन हॉटेल्सनं आपली गणितं बदलत घेतली त्याच्याबद्दलचा विचारही जरूर लक्षात घेण्याजोगा आहे. दोन हजार वीस साली सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्या पेड इन्व्हेस्टमेंट ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये इंडियन हॉटेल्सचा शेअर घ्या असं सांगितलं होतं आणि आजही माझ्या त्या भूमिकेमध्ये बदल झालेला नाही. असा विचार करण्याचं कारण असं होतं की करोनाच्या काळामध्ये सगळ्याच हॉटेल इंडस्ट्रीवरती एक प्रकारचा विपरीत परिणाम झाला होता. कारण मुळातच हॉटेलमध्ये राहायला जायला व्यावसायिक हालचालींवरतीही बंधनं होती, वैयक्तिक हालचालींवरतीही बंधनं होती. टाटामध्ये त्याच्या आधी बिझनेस कॉन्फरन्स करणं हे माझ्यासारख्या पासष्ट वर्षाची व्यक्ती पटकन सांगेल, मी ताजमध्ये कॉन्फरन्सला गेलोय असं सांगणं हे स्टेटस सिम्बॉलचं गणित होतं. या संपूर्ण व्यवसायाला करोनामुळे खीळ बसली होती. अशा वेळेला त्याचा विपरीत फटका सगळ्याच हॉटेल इंडस्ट्रीवरती बसला होता. इंडियन हॉटेल किंवा ताज हे सुद्धा त्याला अपवाद नव्हते. पण यातनं सगळ्यात पहिल्यांदा बाहेर येणारा समूह कुठचा असेल तर तो टाटा होता. किती वेगळ्या पद्धतीचा विचार होता, म्हणून आजचा विषय टाटा एक विचार. इंडियन हॉटेल्सनं असं जाहीर केलं की जे पूर्वी बिझनेस कॉन्फरन्सच्या निमित्ताने त्यांच्या हॉटेल रूम्सही बुक व्हायच्या, आता बिझनेस कॉन्फरन्सच होत नाहीत, त्यामुळे त्याची मागणी कमी झाली. यांनी सर्वसामान्य माणसाला परवडतील अशा पद्धतीची पॅकेजेस जाहीर केली. नंतरच्या काळामध्ये हा व्यवसाय इतका बदलला की ताजच्या काउंटरना हे बुकिंग स्वीकारणं परवडेना, त्यांनी हे काम संपूर्णपणे दुसऱ्याला आउटसोर्स केलं आणि त्यातनं त्या पैशाच्या जोरावरती मेंटेनन्सच केवळ बाहेर काढला असं नाही, तो व्यवसाय वाढता राहिला. त्यामुळे करोना नंतरच्या काळात ज्या शेअर्सचे बाजारभाव हॉटेल इंडस्ट्रीतली कंपनी असून सुद्धा एकतर स्थिर राहिली आहेत किंवा वाढते राहिली आहेत, अशी एकमेव कंपनी म्हणजे इंडियन हॉटेल आहे. गेल्या चार वर्षात या कंपनीच्या शेअर्सच्या बाजारभावामध्ये दोन अडीच पट वाढ झाली. ही अशा एका आगळ्या वेगळ्या मार्केटिंगचा आहे. मी मगाशी ज्या एन चंद्रशेखर यांचं कन्सॉलिडेशनचा उल्लेख केला त्या कन्सॉलिडेशनचं हॉटेल इंडस्ट्रीमधलंही उदाहरण आहे. आपल्यापैकी अनेकांना नावावरनं अंदाज येत नाही, पण बनारस हॉटेल अशा नावाची जी कंपनी आहे ती खरं म्हणजे टाटा समूहातलीच कंपनी आहे. आणि गेल्या चार वर्षात जसजसा इंडियन हॉटेल्सचा व्याप वाढता राहिला, मागणी वाढती राहिली, शेअर्सची किंमत वाढती राहिली, नफा वाढता राहिला, तस तसं इंडियन हॉटेलची बनारस हॉटेलमध्ये असलेली गुंतवणूकही वाढती राहिली. आज मितीला बनारस हॉटेलच्या चाळीस टक्क्याहून जास्त शेअर्स हे इंडियन हॉटेलच्या नावामध्ये आहेत. म्हणजे आपल्याच ग्रुप कंपनीमध्ये पण त्याच इंडस्ट्रीमधलं असं परस्परावलंबी असलेलं किंवा परस्पर धोरणी असलेलं, कारण बनारस हॉटेलचं काही होल्डिंग इंडियन हॉटेलमध्ये आहे, इंडियन हॉटेलचं काही होल्डिंग बनारस हॉटेलमध्ये आहे. असाच पॅटर्न आपल्याला टाटा मोटर्स आणि ऑटोमोबाईल कॉर्पोरेशन ऑफ इंडिया गोवामध्ये सुद्धा दिसतं.
जर बनारस हॉटेलच्या चाळीस टक्के वाटा इंडियन हॉटेलमध्ये असेल किंवा इंडियन हॉटेलचा असेल तर एक्कावन्न टक्के वाटा ऑटोमोबाईल कॉर्पोरेशन ऑफ गोवामध्ये टाटा मोटर्सचा आहे. टाटा मोटर्स हेच स्वतः एका वेगळ्या पद्धतीच्या बिझनेस रिस्ट्रक्चरिंगचं चांगलं उदाहरण आहे. टाटा मोटर्सचं उदाहरण मला दोन पद्धतीनं आवडतं, कारण टाटा मोटर ही पहिली कंपनी आहे ज्यांनी युरोपमधला जगवार ही कंपनी ताब्यात घेतली. त्याच काळामध्ये टाटा स्टीलनं <coughs> युरोपमधली दुसरी दादा कंपनी कोरस ही विकत घेतली. त्यावेळेला ऑटोमोबाईल किंवा स्टील याला काही आजच्यासारखी फार मोठी मागणी होती अशातला भाग नव्हता, परंतु एखाद्या भारतीय कंपनीनं युरोपीय कंपनी ताब्यात घेणं याची सुरुवात अलीकडच्या काळामध्ये टाटा समूहाने केली. अगदी कालच आपण टर्न अराउंडमध्ये व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणलं की असा मेमे येणं की अदानी आता हिंडेनबर्गच विकत घेतोय, म्हणजे भारतीय कंपनी युरोपीय कंपनी ताब्यात घेऊ शकते, केवळ भारतीय कंपनी युरोपियन किंवा अमेरिकन कंपनी घेतील असं नाही. असं म्हणताना ना मला जमशेदजी टाटा आणि जे आर डी टाटांवरती टिळकांच्या, लोकमान्य टिळकांच्या विचारसरणीचा प्रभाव होता असा एक ओझरता उल्लेख आर एम लाला आणि हरीश भट यांच्या पुस्तकामध्ये आहे, त्याची आठवण होते. जेव्हा लोकमान्य टिळकांनी चिरोल विरुद्ध इंग्लंडमध्ये खटला भरला होता त्यावेळेला नची केळकरांनी त्यांना विचारलं होतं की तुम्ही खटला जिंकाल याची खात्री वाटते का? ते म्हणले नाही, युद्ध लांबलं तर खटला जिंकेन, युद्ध लवकर संपलं तर खटला हरेन. तर केळकर म्हणले की मग असं जर इतकं तुम्हाला स्पष्टपणाने माहिती आहे तर तुम्ही चिरोलमध्ये आणि तोही इंग्लंडमध्ये जाऊन खटला का भरताय? तर लोकमान्य टिळकांनी केळकरांना उत्तर दिलं होतं, खटला जिंकेन की हरेन ही गोष्ट वेगळी, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला आजपर्यंतची सवय अशी आहे की ब्रिटिशांनी भारतीयांविरुद्ध खटले भरायचे. या निमित्ताने मला दाखवून द्यायचं आहे की भारतीय सुद्धा किंवा हिंदुस्थानी जनता सुद्धा ब्रिटिशांविरुद्ध हिंदुस्थानात किंवा अगदी वेळ आली तर इंग्लंडमध्ये जाऊन खटले भरू शकते. तशा आशयाचं टाटानं जगवार आणि कोरस घेणं आहे का? ज्या वेळेला टाटानी जगवार घेतलं त्यावेळेला जगवार अक्युम्युलेटेड लॉसेस मध्ये होती. अलीकडच्या काळातल्या बिझनेसमध्ये स्टँड अलोन आणि कन्सॉलिडेटेड दोन्ही पद्धतीने टाटा मोटर्स इतकी प्रॉफिटमध्ये आली. मग ती कन्झ्युमर व्हेकल्समध्ये असू दे, ते पॅसेंजर व्हेकल्समध्ये असू दे, ते कमर्शियल व्हेकलमध्ये असू दे, ती जगवारमध्ये असू दे, की आता टाटा मोटर्स जाहीर असं करतं. बघा, एक वर्ष आधीच जाहीर केलं की टाटा मोटर्सचं असं विभाजन होईल की आत्ता जो टाटा मोटर्सचा एक शेअर ज्यांच्याकडे आहे त्यांना ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ज्या दोन नवीन कंपन्या त्याही लिस्टेड असतील त्या दोन्ही लिस्टेड कंपन्यांचा एक एक शेअर मिळेल. एका व्यवसायामध्ये टाटाची कमर्शियल व्हेकल्स आणि जगवार असतील, दुसऱ्या कंपनीमध्ये टाटाची कन्झ्युमर व्हेकल असतील. इतका पारदर्शी पूर्वसूचना देणारा व्यवहार म्हणून आजचा विषय टाटा एक विचार.
आपल्या असं लक्षात येईल की अशाच पद्धतीचा विचार ट्रेंटमध्ये आहे का? अशाच पद्धतीचा विचार टाटा कन्झ्युमरमध्ये आहे का? अशाच पद्धतीचा विचार इतरांकडे आहे का? आपल्या देशामध्ये रिझर्व्ह बँकेकडनं वाढीव उत्पन्न केंद्र सरकारने मिळवणं हे खरं सांगायचं म्हणजे एक व्यावसायिक रचना आहे, पण ती राजकीय गदारोळामध्ये अडकते. पण एक व्यावसायिक जगातलं याचं पारदर्शी उदाहरण आहे. टाटा सन्सची सगळ्या कंपन्यांमध्ये टाटा समूहाच्या प्रचंड मोठी गुंतवणूक आहे. टाटा समूह ज्या वेळेला बाहेरची कंपनी ताब्यात घेतं, त्याचा टाटा सन्सचा पैसा उभारण्याकरता टाटा सन्स प्रामुख्यानं प्रामुख्यानं त्याच्या कंपन्यांनी, समूह कंपन्यांनी दिलेल्या डिव्हिडंडवरती अवलंबून असते. त्यामुळे व्यावसायिक जगताला एक सवय आहे की टी सी एसचा वाढीव डिव्हिडंड हे टाटा सन्सचं उत्पन्नाचं साधन आणि खरं सांगायचं म्हणजे त्यांच्या पुढच्या टेक ओव्हरचं साधन असतं का? परंतु एखाद्या कंपनीनं डिव्हिडंड डिक्लेअर केला तर तो जितका त्याच्या प्रमोटर कंपनीला मिळतो तितकाच तो तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांना आणि शेअर होल्डरनाही मिळतो. म्हणजे माझंही भलं आणि तुझंही भलं अशी पारदर्शकता म्हणजे टाटा एक विचार असतो का? याच्याही पेक्षा अनेक जास्त पैलू असतील, पण वेळेच्या मर्यादेत इथं थांबतो. तुम्ही मान्य कराल की एकाच वेळेला पूर्णपणानं व्यावसायिक, ज्याला हल्ल्याच्या मराठीत आपण प्रोफेशनल म्हणतो, असा विचार, पण त्याच वेळेला बहुजन हिताय बहुजन सुखाय असाही विचार, म्हणून टाटा एक विचार हा आजचा विषय. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.